माझं नाव रामू
वरकुले. वाढता बघा अरे बायको माझी.
जबरदस्त.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खास आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे. आज मी चाललो आहे ओवळे गावात, म्हणजे आमच्याच गावात खांदारेवाडी तिथे. तर आज होळीचा दुसरा दिवस आणि आज आपण जाणार आहोत तमाशा बघायला. तमाशा म्हणजे काय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जास्त वेळ नाही आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तुम्ही बघू नको, तुम तुमचं काम करा, तुमचा या करा.
मंडळी, आता मी पोहोचलो खांदारे यांच्या मांडाच्या घरी आणि हे बघा इकडे तमाशाची तयारीला सुरुवात झाली आणि आता हळूहळू एक एक जण जमतोय. तर आता थोड्याच वेळात तमाशाला सुरुवात होईल.
जाते.
चांगले ह्याच्यात ठेवते काजा.
चला हे ह्या लावा जावा, सेट लावा जावा.
आवाज दिला दुकान आता गाडी काढलं.
कधी नाही, आमचे सगळेच ते नाचणारे ना जसा भाऊ पण व्यवसाय हो भारी होता कसलो कोणी
माका तुझ्यापेक्षा जमात.
काढलं ना
चला तिले
आज नाटक नाटक असत असतं.
चला
हा, आज नाटक बरोबर. मग बरोबर आज करीत नाही बरोबर.
काय करता आता काय सांगा. अगो ये गो माझ्या बरोबर. असा काय तर करता, वडता पाय माझं नुसता रे. अरे वडता नुसता बघा.
कोण वाटता?
अरे बायको माझी, अरे नेतोय का पदर धरलोय तर अगोदर येणार नाही. चल म्हणतोय तर माझा असा असा करून ठेवल्या ना. ता झाला तर झाला खुळा आणि मी आव खुळो. ये गो असा काय ही आऊ जवारी पोराव तसलीच रे. बायको धरून ठेवली आहेत माझ्या आवशिक सुद्धा बायको ही बघ.
कशी
ही काय बघ नुसता ही माझी बायको ही बही.
ही बायको काय ही साडी आहे काय आहे नक्की काय आहे?
अरे बायको ही माझी.
हा?
असो काय करतो तू, बायको आती माझी.
काय अरे बाबा,
काय सांगा तुका,
म्हणजे बायको सोडून गेली आहे का पळान गेली आहे
येऊन दे, सोड तू माझ्या बायको. तू बाजू करो, लांब रव लांब रव.
म्हणजे?
ये गो ये गो इल पोरा काय गेली रे, गेली माझी तुका भियाली रे, भियाली पोरा माझी गेली.
हा? अरे बाबा. असं असं असं. ए ए यावा रे बाबा.
ये गो इल येता येता नाही रे ना, या काहीतरी पडलासा वाटता.
असा खांदा येता येता येता.
वडानी येई ना. अरे पोरा इली. नाही नाही नाही, आवशिक लयच भेटत रे, आवशिक लयच भेटत. नको नको नको. राम राम मंडळी, काय म्हणतोय माहिती हा? ऑनलाईन दवाखानो माझा, ऑनलाईन.
ऑनलाईन.
होय ऑनलाईन दवाखानो. जगा कोणा काय असली गरज, पोटात दुखत असला, कोणाचा बाळतपण करत असला, मी ऑनलाईन करतोय. हा फक्त माका फोन करायचो, मी सगळं आणतोय तुमका.
आणू बिनू नको ना.
हा आणूक नको, अजी आणायचा ना अजिबात, फक्त फोन करायचा.
होय ना.
हा
राम राम मंडळी, नमस्कार.
हा, घे काम.
असं कळला की खांदारांच्या मांडावर असे एक प्रसिद्ध डॉक्टर अमेरिकेतून इले होत.
हा. हो हो.
हो इले आहेत काय?
होय इले, होय होय
हा
होय.
इले इले.
त्यांचं आडनाव काय? वाघमारे.
होय वाघमारे
हा
हो.
काहीतरी हा वाघमारे असतं ना.
काय समजत नाही ते. खंय असतात का त्यांचं दवाखाना खया?
ते तुमकाच विचारायचे होते पहिले.
नाही नाही, त्यांचं दवाखाना खया?
असा समोर दिन्या खांद्राच्या घराकडे.
हा चौकात आलो.
दिन्या खांद्रा माहिती आहे ना, तो लाकडा आलो.
हा हा हे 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 ते हो नमस्कार वाघमारे सर.
हा नमस्कार, या या बसा बसा, या या बसा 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 या.
नमस्कार नमस्कार. तुम्ही डॉक्टर आहात?
होय होय होय.
तुमका डिग्री कोण दिले?
डिग्री कोण दिल्या म्हणजे लय लांबसून इलय, हैसून नाही, लय लांबसून फॉरेनसून इलय, फॉरेन फॉरेनाक डिग्री घेऊन इलय.
फॉरेनसून डिग्री घेऊन इला काय?
होय ते गुरुनाथ खांदारे माहिती आहेत ना, ह्याचे जपानचे, त्यांच्याकडची डिग्री आहे माझ्याकडे.
हा हा तुमच्याकडे डिग्री आहे त्यांची?
होय होय होय.
अरे बाबा, मग माझ्याकडे पेशंट बरेच हो.
समजला? बरेच होत.
हो थांबा थांबा थांबा, फोन लावतो.
ओ या- हा फोन लावा, कारण मी ऑनलाईन सगळा करतोय.
हा नक्की थांबा, फोन लावतोय फोन लावतोय.
नक्की नक्की काय असणार
हॅलो हॅलो हॅलो, हा तुमचं काय प्रॉब्लेम आहो?
गेला चला.
काय ब्लड प्रेशर का आलो हाय होता काय लो होता? हा हॅलो. हा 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 होय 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 ते वाघमारे येले होते. वाघ मारलेले काय? होय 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 आडनाव त्यांचा वाघमारे. हा बघतोय मी, विचारते त्यांका, तुमका मग फोन करते लगेच. थांबा एक मिनिट. हा हॅलो. हो साहेब काय म्हणतो माहिती हा, त्यांचं ब्लड प्रेशर ना हाय होता म्हणजे वाढता.
हा या बसा, काय म्हणता? हा होय काय वाढता?
हो
वयस किती सा त्यांचा?
त्यांचं काय तरी. हा थांबा थांबा एक हा.
एकदाच काय विचारून घ्यावा, रिकामी नाही मी. ल हे बघा ऑनलाईन चालू आहे माझा.
आता नाही हो थांबा ना पेशंट.
हा सांगा, येळा सांगा इथं.
आता तुम्ही आता इतके लांब तुम्ही म्हणजे दोन मिनिटं काय ह्या काय ह्या वेळ काढा ना.
हा नाही ज जवळचो नाही ना.
हा हॅलो हॅलो. हा हा वय किती आहे तुमचा? एकशे एकशे आठ. अरे बाबा ते बघतोय तरी पण प्रयत्न करतोय. आता काय तुमचं गेल्ल्यात तुम्ही जमा आता विषय नाही म्हणजे तुमचा आता काय संपलेलो दिवस हो. हा एकशे आठ वर्ष.
एकशे आठ वर्षा.
हो
त्यांका काय सांगा, सुरय तांदळाची पेज आणि उकडो भात खाऊक सांगा, पोट भर पोट भर खाऊक सांगा.
हा पोटभर म्हणजे त्यांका लवकर पोचवतं बघता.
आता मी उपाय सांगलोय तुमका.
त्यांका चार दिल चार दिलं त्यांका आणि दोन चेडवा.
चार झिलत मग झिलांका भाकरी खाऊक सांगा आणि त्यांका भात खाऊक सांगा, पण तो कसलो उकडो भात आणि सुरय पेज.
हा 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 ठीक आहे.
हा हा
हा हॅलो. हा काय म्हणतात ते माझ्या तुरय तांदळाची पेज आणि उकडं भात पोटात पोटभर खावा. तुमचे जाती तितके दिवस जाती, मेला ते मेला. त्या चार झिल्यांच्या काय प्रॉपर्टी हा ती ठेवा नावावर, नाही त्याच्या चेडवांका तरी द्यावा, त्या झिल्यांका देऊ नको, चेडवांका द्यावा. हा ठीक आहे. हा बरं ठीक आहे. आणि आणि त्याच्यावर तुम्ही
ते काय आले असत मग बरे त्यांका एकदा जाऊ ढकलाच्या अगोदर जाऊन भेटा यावा, म्हणजे बरेच का बघू तुम्ही.
असं सांगले त्यांका आता इला आता बघूया काय करतो. आणि आणि दुसरं थांबा थांबा फोन येतले माका फटाफट.
होय ना? ठीक आहे.
हो तुमचं मी नाव सांगलं, तुमचं प्रसिद्धीत नाव आहे ना.
होय ना? त्यांका काय सांगा माहिती हा, जर गुण इलो तर पाच हजार पाठवू सांगा, आणि नाही इलो तर हजार दहा हजार रुपये पाठवू सांगा.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
हा माझो स्कॅनर तुम्ही काय येड्यात का तुम्ही?
होय होय. हा त्या बघूया पैशाचा बघूया काय त्या ते पैसे मी घेतोय काय ते.
पैशासाठी चालला इतक्या लांबसून इलो इथं.
होय हो त्या बघूया हो तुमच्या पैशाचा.
ठीक आहे.
हा दुसरं एक पेशंट आहे
पोट फुगान मेले असे कसे? मी औषध सांगले पोट कमी व्हायचा, तुम्ही पोट फुगान मेले बरे सांगता. औषध उलटा दिलास वाटता, कसा दिलास तुम्ही? बघलाच मी तुमका सांगलंय भात देऊ नको त्यांका, म्हणा कुंड्याची भाकरी द्यावा. तुम्ही त्यांका भात दिला म्हणून पोट फुगान मेले, तुमच्या कर्मान मेले, मारा तुम्ही. चला ठेवा, बाय बाय. आता मला परत फोन करू नको.
म्हणजे तुमचा असावा. आणि
हो त्यांका मी सांगलं भात द्यावा, कुंड्याची भाकरी भाकरी देऊ सांगलं तर भात दिले त्यांनी, तर पोट फुगान मेलो तो.
आता तुमचे आता तुम्ही काय खरोखर तुम्ही डॉक्टर असाल काय कोण असाल?
आता औषध मी सांगलं त्यांका.
हा
औषध चांगला धड घेऊ काय हो, उगाच काहीतरी करत ते उलटा असं आपली अक्कल पाजळत
हो
ह्यांका विषय सांगा पाहिजे.
समजला. मग असे मरत ते कर्मान, पण त्यांका पोचवतो असलो बापाशी गेळार म्हणून असा पोट फुगवून मारले तेका.
अच्छा अच्छा. दात तुम्ही आता सांगला ना माका, मी तुमका काय विचारलं?
हा काय झालं तुमचा?
नाही नाही डायबिटीस तुमका विचारलं तर तुम्ही मूतखडे औषध सांगला चार बियर पिऊ.
हा
हा
हो, डायबिटीज सुद्धा ना वाढलेलो कमी होता, बियरने थंड असता
ह्यांका काय तर सांगा.
बियर थंड नाही, बियरमध्ये अल्कोहोल जास्त असता.
म्हणून सांगलोय, थंड असता म्हणून तिका थंड करून पिऊ, गरम पिवची नसता, थंड करून थंड करून चिल्ड करू होई, चिल्ड व्हाय तिका, समजला ना?
बी बियरमध्ये अल्कोहोल जास्त, बियरमध्ये अल्कोहोल जास्त असता.
काय बरी होता ती.
उगा काय हो तुम्ही सांगतात काय जाऊ दे. आणि एक आणि सांगता रे उपवासाच्या एकच पेशंट हा एकच बाई आहे ती, बाई बाई आहे बाई तो विषय हा
हा सांगतलंय तर हो, त्याच्यासाठी दिलं. हा एकच. हा भाई. हा हा थांबा वाईट थांबा. हा काय म्हणता? हॅलो. हा बरे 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 आहेत ना? का रागा कोणा ना त्यांका?
त्यांनी मला वा.
ओ हुऱ्याचो खूट बघा एक असं तुमच्याकडे हुरो हुरो तो उलटो मारा का होताला होय ना?
हम्म.
हुरो हुरो नाही तर गुऱ्याक आमच्याकडच्या पाठव त्याका हुरो माहिता होय ना? हा तुका हुरो माहिता रे. हा जा घेऊन जा एक आणि त्यांका खुटो दे एक. हा हा पाठवलं मी, पाठवलं औषध. हा काय टेन्शन करू नको, बरे होतले सगळा होताला बरा.
तो पेवन येतो राव.
हा ओके ठीक आहे ठीक आहे, thank you thank you. दोन हजार रुपये पाठवा.
किती किती फी आहे तुमची?
ओके. काय काय म्हणता?
अरे मला जाणू पोरा एक म्हणा बैल पोसूक बरो ऐकला सोडून बरं, पण या पोर पोसूक ना भारी हा.
हम्म.
नशिबान माझ्या हाताक गावला ऐकला आता लगीन करून देतलंय यावा माझ्या. हॅलो येतच रे पाहुणे.
हो फाटफुलांचा घर खायचा ह्या त्या दोन नंबर गल्लीत पण सांगल्यानी.
वर्षून तिसरा. हम्म.
हा ती पाण्याची टाकी आहे ती त्याच्या खाली दोन नंबर गल्लीत. हीच काय टाकी?
हय.
होयसून जाऊ काय?
हा काय नमस्कार वरकुले.
हा काय म्हणतात, बरे आहेत ना?
होय होय बरा बरं.
काय
अहो बरेच दिवस झाले आमका भेटा भेटव ना आणि तुमका मी शब्द दिल्ले होता कसा पोरग्या माझा असा तुमच्याच पोरग्याच्या गळ्यात घालूचा होताच माका.
होय ना? होय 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 ना,
पण मागच्या दोन वर्षात काला माका फोन इलेलो दोघा तिघा नावडा लग्न करून तर गेला म्हणून.
होय ना.
तर आता काय केलं माहिती नाही, पण आता हिला आता तर लगीन लावूया. तर पोरग्याचा काय केला तुम्ही?
पोरग्याक सांगलोय गाडी घेऊन येऊ, तो आव जर आधी कोणाक घेऊन गेलो का काय कळणार नाही.
हा हा
गाडी घेऊन दिलंय खरी, पण आव जर पोरांका फिरव, पण या गाव जर हानीत नाही म्हणा म्हटलं काहीतरी गळ्यात घालूया त्याच्या.
ह्या बघा ह्या बघा पोरग्या.
ह्या तुमचा
होय होय कोवळा तसं काय ना वय आता तर तो तीन हिसो पाच असा.
बरा हो. खंय होता? बाहेर होता काय?
बाहेर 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 अमेरिकेत होता आता.
माझो माझो जीव चिकनो हा एका पटवतलो. होय नाही म्हणणारच नाही तर
आज या डॉक्टरची ज्यांना डिग्री दिल्या ना सू हातात घेऊक नाही.
काय सांगता? होय ना.
होय होय.
चला आमच्या आमचो घ्यायचा सुख हातात.
हा मग
फोन लावला.
बोला बोला.
आऊ जरा सांगलं ये म्हणा येणार तर इलो नाही माय खंय गेलो कोणाक घेऊन काय कळणार ना या.
ऑनलाईन हा तडे.
अरे हॅलो, अरे सामू, अरे खंय इलो
हॅलो. हा संडासला गेलोय.
मा? अरे आऊ जरा तुका सांगलंय का मी या लवकर ये सांगलंय तुका लगीन करू जा की नाही का असंच राहू तुला फिरत?
होय हो बाबा येतोय संडास. संडासला आला इले.
हा लवकर ये लवकर ये.
हा हा येतोय.
येता हो गाडी नाही म्हणता गाडी येत
संडासला येऊन येऊन ये लवकर येऊन येऊ का आला जीव हेका राहता नाही पुन्हा प्रॉब्लेम तो असं गेला आणि पुन्हा जर दुसऱ्या लग्न केलं तर तुम्ही बसताला खर्च फुकट जाता का माने हो की ना.
बघतोय हा या गल्लीत ना या गल्लीत काय म्हणतोय माहिती पाहुण्यानू? अरे बाबा वाईट थांब, वाईट धीर धर बघला मग सांगतोय तुमका ना मी.
तुमचं पण झील भारी हा. डायरेक्ट त्यांना ह्या दिल्या.
चिकन आहे चिकन.
अहो तो तास काय इतम ना केला ना माझी समजला म्हणा म्हटलं एकदा तो काहीतरी लंगडा असं ना का किंवा आंधळा एकदा गळ्यात मारतलंय त्याच्या समजला ना.
हा. कोणाकहू नेऊन देता?
हा हा
ह्यो बघा
कोणाकहू नेऊन देता?
थांब रे, सगळ्यांनीच बोला नको, तो बोलता नाही, तुम्ही बोला नको समोर.
ह्यो माझो झील ह्याचा लगीन करूचा
बाबू काय तुझं नाव काय?
माझं नाव रामू.
वर कुले हा समजला.
करतो काय?
तो शेण
शेण भरत शेण.
अरे वा, हा भारी भारी नोकरी बरी हा.
अरे हळू सांग घरबिया दिसते.
नाही नाही ना, अरे ही नोकरी शानभर म्हणजे काय तुका वाटला? शानभर शानभर
हो भय खय गावना नाही समजला ना अजिबात.
आय गावाचो खंय भारी आहे नोकरी. रवतो खंय?
त्याच्यामुळे बिळात रवता समजला. बिळात म्हणजे असा ना या स्लॅबचा बिळा स्लॅबचा समजला ना.
ठीक ठीक आहे.
हा
बरं तुमचं पोरगो माका पसंत आता, पण पोरगेक दाखवल्याशिवाय त्यांका आधी दोघांचा पटा व्हायला आमचा काय, आम्ही आता लवत होते ना.
मग काय कर आमचा मुलं होत होती
माई पूत बाबू
बरा दिसला म्हणून भुलावान जाशील अंगा बिंगा जाऊ नको हा. अजून आमच्या गळ्यात पडला ना या आणलंस ना फुलं आणलं.
तपासून बघ.
हा बघू दाखव. थांब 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 हळू जा हळू जा हळू जा हळू द्या.
इतक्या देऊन.
आता नाव तरी विचारा.
नाव नको आधी का हाणल्यानंतर देऊया नाव काय विचारूया हो.
तुमचाच झाला.
हा द्यावा द्यावा एकदा तर कसा तरी गळ्यात पडून दे मरा दे बरा पोर. हा ठीक आहे ठीक आहे उठ उठ दिलं ना आता उठ. हा आत
नाव काय? नावा विचार तरी
तुमच्या चेडवाचं नाव झिलाक माझ्या कळाक होय माका काय कळला पण झिलाक विचारू कळाक होय ना
तुमका कळा होती त्याका कळा का तुमका कळा व्हायला माणसं टाका इली मग त्यांका ऐकायला ना.
माका. होय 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 चला चला तुमच्या चेडवाचं नाव काय? सकू हातपुले. शिक्षण किती तुमचा?
वन वन बी
वन वन बी मॉप शिकला हो डिग्री आहे तर मग होय तो तसं आताची कशी माहिती आहे पहिला प्राधान्य आम्ही हेंका देतो ना महिला मंडळांका, त्याच्यामुळे आता पोरगी जास्त शिकलेली होई या.
हे तर वर चढ असा. हो बरं तुका पसंत हा?
हा होय होय
तुका पसंत हा बाबी? होय. मग आता काय माहिती मेन गोष्ट मिटली.
होय ना.
हा आता ह्याचा काय
मग काय सुपारी त्याचा आता काहीतरी करू खया काय करूया?
तुम्ही काय त्याचा आमका
देऊया.
मी माझ्या खर्चात मी माझी पोरी उभी करणार.
हा बस झाली बस झाली.
एक फक्त त्याच्या हातात चपलाचा हार घालतलय.
होय ना, खूप झालं खूप झालं.
होय, नाक आणि कान ह्या मी सांभाळतलय आणि इल्लेले म्हणजे सगळ्यांका जोक घालतलय.
हा होय ना, हो खूप झालं. आणि काय व्हाया, बस झाला.
तुम्ही काय करतालात मग?
आम्ही राहुलला सगळा उडवतलो आम्ही, समजला ना?
होय,
हा सगळं आम्ही उडवतलो.
म्हणजे नुकसानाच असावं. पण जाऊन दे आता, काय करतलं पोरीला त्याचा लगीन लावून देतलंय मी.
होय होय होय, हा तो बरोबर समजला ना.
तर चला ह्या बाई आता हातात घेतलं खरा इथंच बसायला.
पण आता सुपारी कधी फोडया?
सुपारी एकदम सगळा कोण घेतले आता येळ नाही असा लागा.
तारीख सांगा माका. उद्या घेऊ.
हो लगेच लगेच तुम्ही तयारी लागा, मी माका माझी तयारी करू नये.
ठीक आहे ठीक आहे, चालत चालत. होय होय, मग मी काय करतोय माहितीये, तयारी करून येतोय.
मामीला हळद लाव बोलवा, नवरीच्या मामीला हळद लाव बोलवा. हा तर होई ता ए मग जे का थांबा अजून डबे उघडे करून. या पान हळदुला दोन पाना हळदुली, दोन पाना हळदुली, या या गे रुक्मिणी, या या गे रुक्मिणी. हाडा धावशी गोपालो, हाडा धावशी गोपालो, हाडा धावशी गोपालो, हाडा धावशी गोपालो, यजमानी धिंगालो. आता हुई यजमानीन बसली खळ्यात, यजमानीन बसली खळ्यात, पंचतीच्या गळ्यात, पंचतीच्या गळ्यात, पंचतीच्या गळ्यात. आता होळी अंगाक नाही कधी पाणी, अंगाक नाही कधी पाणी, अंगाक नाही कधी पाणी, अंगाक नाही कधी पाणी, केसात नाही कधी फणी, केसात नाही कधी फणी, केसात नाही कधी फणी. होळी दारातल्या फणसार पिकला डबू, दारातल्या फणसार.
पिकला गुळ, दारातल्या फणसार पिकला गुळ, दारातल्या फणसार पिकला गुळ. यजमानीच्या तोंडात हागला वागू, यजमानीच्या तोंडात हागला वागू. आता हुई हो पाहुण्यानो, लवकर लवकर यावा.
नवरो इलो दिंड्यात, नवरो इलो दिंड्यात, नवरो इलो दिंड्यात.
वती महासुर नदी त्याचा
बंडे
आणि एक म्हण, आणि एक म्हण, आणि एक म्हण, आणि एक म्हण.
सोन्याचा
<laughs>
उगवला
राम राम आले लग्न गोपरा गोपरा चांगला चांगलं आवड बरं.
ते थोडा आहे काय थोडा ना. पोसो करा पोसो करा.
नाचाचा काम भारी कर.
चला जाऊ दे नो. सांगल्याप्रमाणे बघा पोरगीचा मी लग्न करून दिले.
बरिया बरिया बरिया.
आलेल्या सर्व पाहुणे मंडळींना मित्र मंडळींना नम्र विनंती करून सांगतो, आलेल्या पाहुणे मंडळींना नवऱ्याच्या मंडपामध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तेव्हा सर्व मंडळींनी त्याचा लाभ घ्यावा आणि नंतर घरी जावा.
ए
आता नाता
काय म्हणा मेले
ठेवलं तसं नाता वरात लावची हा मंडळी जेवणाशिवाय कोणी जाऊ नको अजिबात. ते सांगितलं मी सकाळ वाटतं जून वाटता ह्या रात्रीचा झोपताना आता तसं झालं. हा ह्या आता हा काय झोकाला जून वाटता तेव्हा रात्री झोपताना तेव्हा तेल लाव आणि काय त्या बुडला काय कर म्हणजे टकले करी ना त्याचा काहीतरी कर.
हा ह्या ह्या भेट भेटीचा तुमका पान घेऊन जावा.
हा. आणि या रात्री रात्री या काय कर, या हातीत घे
या आहे पण ते जम्याला रात्रीचं पाणी त्याला.
बाबा या विचारा तर
आणि
ह्या ह्या तुका भेटीचा पान घेऊन जा.
चला चला माका
हा हा जा, आठवण म्हणा आमची जा.
हा ठीक आहे.
आणि अये
अरे
ह्यो कोण दिल्यान दिल्यान?
ह्यो शॅम्पू बायकोच्या टकले घालू.
थांब
होय का? ठीक आहे ठीक आहे. ह्या एक पान घेऊन जा तुमका. जावा जावा.
देतले ती हा
हा ह्या ह्या बदर बाबा पाणी एक घेऊन जा.
थांबा.
ठीक आहे.
हो जरा ह्यो तुमका आहे ऐकला ऑनलाईन द्या पोरगे हा हा म्हणजे पुजाली घेत राहा.
हो बाय. नाचा नाचा थांबा रे, थांबा रे.
कोण नाही हो, आमच्या वाटूक कोण नाही. ए लवकर
नाच नाच हड हड नाच नाच घाबरू नको, नाच.
दादा.
एवढी जागा स्वस्त.
हो जा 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 चांगला.
रडा नको, अजिबात रडा नको. तू ये, चल ये.
हा तेव्हा अरे सांगते आता लहानाचा मोठा करून पंचावन्न वर्षाचा पोरग्या केलोय तेव्हा तुमच्याकडे देत असेल तेव्हा आपण तुका चांगलं सांभाळ करा तुमच्या पोरग्याप्रमाणे.
हा होय ना,
हा जा बाई जा. मोबाईल दिलेला रात्रभर वाढलाय बरं ठीक आहे ठीक आहे चला.
अजिबात काय टेन्शन घेऊ नको. महिन्याच्या आतमध्ये रिझल्ट देतालो तुमका. होय ना? हा चला.
तुमका मोबाईल दिलेला रात्रभर वाढलाय गावा.